50 ते 60 हजार लोकवस्ती असलेल्या घुग्घूस नगर परिषदेचे नाव प्रधानमंत्री आवास योजनेच्या सॉफ्टवेअरमध्ये नसल्याने येथील नागरिकांना सदर योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे शासनाच्या वतीने घुग्घूस नगर परिषदेचे नाव प्रधानमंत्री आवास योजनेत समाविष्ट करण्यात यावे, अशी मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी आज अधिवेशनात बोलताना व्यक्त केली आहे.
महोदय, घुग्घूस नगरपालिका पहिले ही ग्रामपंचायत होती, आता ती शासनाने नगरपालिका केलेली आहे. परंतु दुर्दैवानं 50-60 हजार लोकवस्तीच्या गावामध्ये ती नोंद हे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये त्या सॉफ्टवेअरवर नसल्यामुळे त्या ठिकाणी नगरपालिकेतील लोकांना घरांपासून वंचित राहावं लागत आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती असणार आहे की आपण शासनाच्या माध्यमातून घुग्घूस नगरपालिकेला प्रधानमंत्री आवास योजनेच्या याच्यामध्ये नोंद केली पाहिजे. आणि दुसरी महत्वाची एक महत्वाची गोष्ट बोलतो अध्यक्ष महोदय, की या ठिकाणी मोदी आवास योजना ही आणल्या गेलेली आहे, राज्य सरकारचं त्याचं अभिनंदन आहे. ओबीसीच्या करता 3 ते 10 लाख घरे बांधण्याचा त्यामध्ये संकल्प आहे, परंतु प्रधानमंत्री आवास योजनेतील जी घरे आहे ती तिकडे ट्रान्सफर होतात, ज्याच्यात त्यांनी अर्ज केलेला आहे. तर जे 65 ते 85 वर्षाचे वयाचे वयोवृद्ध आहे त्यांना जात प्रमाणपत्राची अट जी त्यामध्ये आहे ती शिथिल करावी, कारण की आता 80 वर्षाच्या व्यक्तीला जात प्रमाणपत्र आणण्यासाठी अडचण येणार आहे. म्हणून मोदी आवास योजना जी राज्य शासनाची आहे त्याच्यामध्ये ती जात प्रमाणपत्राची वयोवृद्धांची अट रद्द करावी ही माझी मागणी आहे.